नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी pallavichinchawade आणि तुम्ही पाहताय Organic Katta. ऑर्गॅनिक कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महात्मा फुले कृषी विद्यापीठानं अलीकडेच ज्वारीचे दोन सुधारित वाण विकसित केले आहेत आणि हे वाण राष्ट्रीय स्तरावर प्रसारित केलेले आहेत. हे वाण नेमके कोणते आहेत आणि या वाणांची वैशिष्ट्ये काय, हे आज आपण आपल्या कट्ट्यावरती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, ऑर्गॅनिक कट्ट्यावर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण की सेंद्रिय शेतीबद्दल आणि शेतीच्या वेगवेगळ्या विषयांबद्दल आपल्याला या ठिकाणी माहिती नक्कीच मिळत जाईल. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठानं राष्ट्रीय स्तरावर दोन वाण निवड समितीद्वारे राष्ट्रीय स्तरावर प्रसारित करण्यात आलेले आहेत. या दोन वाणांची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत हे आपण लगेचच पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया एस. पी. व्हि. 2919. तर एस. पी. व्हि. 2919 हा वाण महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यांमधील भारी, कसदार, काळ्या जमिनीसाठी प्रसारित करण्यात आलेला आहे. या वाणाचे उत्पादन हे 29 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर एवढे येते. परंतु हा वाण लागवड करत असताना आपली जमीन काळी, कसदार, भारी असावी याची काळजी घ्यावी. तसंच हा वाण धान्य आणि कडब्यासाठी उत्तम मानला जातो. तसंच ज्वारीवर येणाऱ्या वेगवेगळ्या रोग आणि किडींना देखील हा वाण प्रतिकारक्षम आहे. त्यानंतर मंडळी पाहूया दुसरा वाण म्हणजेच एस. पी. व्हि. 2751. तर हा वाण हलक्या जमिनीसाठी प्रसारित करण्यात आलेला आहे. या वाणाचे जे काही धान्याचे उत्पादन आहे हे उत्पादन साधारणपणे 22-23 क्विंटलच्या आसपास येते, तर कडब्याचे उत्पादन हे 88-89 क्विंटलच्या आसपास येते. हा वाण हलक्या जमिनींमध्ये आपल्याला वापरता येतो. ज्या ठिकाणी जमीन हलकी आहे किंवा पाणी कमी आहे अशा ठिकाणी देखील आपण हा वाण वापरू शकतो. तुम्हाला हे दोन्ही वाण या वर्षीच्या रब्बी हंगामातील पेरणीसाठी जर हवे असतील तर महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये संपर्क करू शकता. तर चला भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.